नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. Parbhani शहरात मागील काही दिवसात पशुधन चोरीच्या घटना वाढल्या आहेत. असाच प्रकार परभणी शहरातील वृंदावन कॉलनी भागात घडला आहे. वृंदावन कॉलनी परिसरातून एक लाख तीस हजार रुपये किमतीचे सात पशु चोरीला गेले आहेत. या प्रकरणी अज्ञातावर नवा मोंढा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरती वाघ यांनी तक्रार दिली आहे. सात मेच्या सकाळी आठ ते अकरा मेच्या दुपारी या दोन कालावधीत वृंदावन कॉलनी भागातून अज्ञात चोरट्यांनी एक लाख तीस हजार रुपये किमतीचे पशुधन चोरून नेले. यामध्ये सहा पाळीव गाय आणि एका वासराचा समावेश आहे. प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक तरकटे करत आहेत. महाराष्ट्र राज्यात गोवंश हत्या कायदा लागू करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र विधानसभाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल सुरेश नार्वेकर यांनी पोलीस महासंचालक महाराष्ट्र मुंबई यांना दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी एक पत्र पाठविले आहे, ज्यात महाराष्ट्र राज्यात संपूर्ण गोवंश हत्या बंदीचा कायदा लागू आहे, परंतु आताही बदलापूर, भिवंडी, मालेगाव, नाशिक, अहमदनगर, औरंगाबाद, सातारा, उस्मानाबाद, धुळे, सोलापूर, बीड, नांदेड, जालना या जिल्ह्यामध्ये गोवंश हत्या तसेच कर्नाटक राज्याच्या सीमेवर गोवंश हत्या थांबविण्यात यावी. सात जून दोन हजार पंचवीस रोजी बकरी ईद सणानिमित्त मोठ्या प्रमाणावर गोवंश हत्या होण्याची शक्यता असून थांबविण्यात यावी, असे पत्र पोलीस महासंचालक महाराष्ट्र मुंबई यांना देऊन योग्य ती कार्यवाही करण्याचे आदेश देण्यात आले आहे. परभणी जिल्ह्यातील जिंतूर शहरातील एस बी आय बँकेत गहाण ठेवलेले दागिने पैसे भरून सोडून घेण्यासाठी स्लिप भरत असताना एका जवळील सव्वीस हजार रुपये अनोळखी चोरट्यांनी काढून घेतले. ही घटना वीस मे रोजी दुपारच्या सुमारास एस बी आय बँकेत घडली. सदर प्रकरणी बावीस मेला जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिवप्रसाद घुगे यांनी तक्रार दिली आहे. फिर्यादी हे वीस मे रोजी दुपारी साडेबाराच्या सुमारास अंबरवाडी येथून जिंतूरला आले. एस बी आय बँकेत गहाण ठेवलेले दागिने पैसे भरून सोडून घेण्यासाठी बँकेमध्ये दुपारी तीनच्या सुमारास गेले. स्लिप भरत असताना त्यांनी पैशांची पिशवी दोन्ही पायाच्या मधात ठेवली होती. काउंटरवर पैसे भरण्यासाठी गेल्यावर शिवप्रसाद घुगे यांना शंका आली. त्यांनी रोकडची पाहणी केली असता त्यांना सव्वीस हजार रुपयांचे बंडल कमी दिसले. बँकेत इकडे तिकडे पाहणी केल्यावरही रोकड मिळून आली नाही. अज्ञात चोरट्यांनी रक्कम काढून घेतल्याचे पुढे आल्याने या प्रकरणी जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. पोलीस अधिक तपास करत आहे. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचे न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद.